माजी आमदाराच्या घरावर झालेली दगडफेक म्हणजे ऍक्शनवर उमटलेली रिॲक्शन आहे. विजयी मिरवणुकीला पोलिसांनी परवानगी दिली होती का किंवा त्यांना तसा अधिकार आहे का, याबाबत चौकशी करून सखोलतेने तपास व्हावा म्हणून मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे नंदुरबारचे माजी पालकमंत्री व आमदार अनिल पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. आमदार पाटील यांनी याबाबत माहिती देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. ते पुढे म्हणाले की राजकारणात विजय पचवता आला पाहिजे, तशी दानतही असली पाहिजे. अमळनेरच्या संस्कृतीला अशोभनीय काम कोणत्याच पक्षाने किंवा नेतृत्वाने आतापर्यंत केलेले नाही. ज्या पद्धतीने नंदुरबारचा किस्सा पाहिला तर त्यात ऍक्शनला रिॲक्शन दिसून आली. मिरवणुकीला परवानगी दिली होती का आणि तशी देता येते का? कपडे काढून एखाद्याला मारणे, चिथावणी देणे याबाबत पोलीस प्रशासनाला आपण सवाल विचारणार आहोत. तसेच विरोधातील उमेदवार आमच्या विरोधात का उभा राहतो यासाठीच मिरवणुकीत ती चिथावणी दिली होती. त्याच दरम्यान महिलांना जातीयवाचक शिवीगाळ केली गेली. या दंगलीतील व्हिडिओमध्ये अमळनेरचेही काही लोक दिसले, मात्र त्यांनी दंगल केली नसावी असे वाटते. अमळनेरमधून निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी नंदुरबारमध्ये असे कृत्य करणे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारे नाही. त्यामुळे अमळनेरकरांना मान खाली घालावी लागते. नंदुरबारमध्ये सत्तेची मस्ती दिसून आली. समाजबांधवांमध्ये जो उद्रेक झाला त्याचा निषेध सर्वत्र होताना दिसत आहे. कळत नकळत डाग अमळनेरकरांना लागला आहे. पाच वर्ष याचा पश्चाताप सर्वांना भोगावा लागेल. आमदार अनिल पाटील पुढे म्हणाले की नंदुरबारच्या घटनेचे पडसाद उभ्या महाराष्ट्रात उमटले असून मी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना सांगेल की ही घाण अमळनेरात आणू नये. अमळनेरमध्ये येऊन काही लोक विष घोळून आपले हित साध्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. येणारा काळ कठीण आहे म्हणून अमळनेरकरांनी एकजूट ठेवावी, शांतता ठेवावी असे त्यांनी पत्रकार परिषदेतून आवाहन केले.